नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade. माझ्या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज एका समाजातल्या मोठ्या प्रश्नाबद्दल मी तुमच्याशी चर्चा करणार आहे की समाजामध्ये आता लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत खूप मानसिक ताणतणाव येतात. कुठल्या घटनेचा ताणतणाव येईल हे काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे लोकांचं मानसिक आरोग्य खराब होत चाललेलं आहे. नातेसंबंध कमी होत चाललेले आहेत, मित्रमंडळी कमी होत चाललेली आहे, फॅमिलीतली संख्या कमी होत चाललेली आहे. म्हणजे पूर्वी जसं घरामध्ये आजोबा, आजी, नवरा बायको, त्यांची पोरं, कदाचित काका आत्या असेच मोठी फॅमिली असायची आणि मग त्याच्यामुळे प्रेम असायचं, लोकांना एकमेकाचा आधार असायचा. म्हणजे बाईला मुलं सांभाळायची कधी टेन्शन वाटलं नाही. बाहेर जायचं झालं तर मग मुलांचे आजोबा आजी आहेत, काका काकू आहेत, हा आधार असायचा. तो आधार आता नाहीसा झाल्यामुळं काय आलं, प्रत्येक गोष्टीचं टेन्शन येतं. आता या टेन्शनबद्दल मानसिक ताणतणाव किंवा आपण depresion म्हणू त्याचं, तर याच्यात मी तीन भाग केलेले आहेत. एक साधारणतः पाच ते वीस वर्षापर्यंतचं, वीस वर्षापासूनचं पोरांचे पिढी आयुष्य बदलतं एक चाळीस वर्षापर्यंत आणि चाळीस नंतर एक साधारणतः सत्तर वर्ष, असे तीन व्हिडिओ मी करणार आहे की का depresion येतं या काळामध्ये आणि त्याचा उपाय काय आहे. काय होतं की आपल्या लक्षच नसतं आणि मग आपण एकटे पडत चालतो, मानसिक तणाव येतो, भूक लागत नाही, कुठल्या गोष्टीमध्ये आनंद वाटत नाही आणि मग अशा गोष्टीचे लहान मुलांना सुद्धा त्रास होतो. तर आज आपण पहिला जो व्हिडिओ करणार आहोत तो लहान मुलांसाठीचा जो आहे, म्हणजे पालकांनी त्याच्यासाठी मुळात लक्ष दिलं पाहिजे. <clears throat> सगळ्यांनीच पाहावं, म्हणजे मुलांनी पाहावा, त्यांच्या आईवडिलांनी पाहावा, त्यांच्या आजोबा आजींनी सुद्धा पाहावा की आपल्या घरात किंवा आपल्या आजूबाजूला या मुलांना काय प्रॉब्लेम आहे हे तुम्ही समजून घेतलं तर येणाऱ्या पिढीला जो प्रॉब्लेम आहे, तुम्ही जर पाहिलं असेल की मुलं नापास झाली म्हणून आत्महत्या करतात, घरातून निघूनच जातात किंवा ड्रग्सच्या व्यसनाला जातात. तर याचं कारण आपल्याला समजून घेतलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये सुखशांती नांदते. <clears throat> आता पहिला जो प्रश्न आहे की पूर्वी कसं होतं की काकाची मुलं, आत्याची मुलं, मित्रमंडळी असं गंपू असेल, मग मित्र एकमेकाशी बोलायचे, एकमेकाच्या भावना नितरून करायचे. आजोबा आजीचं आय धाक असेल तर आईवडिलांजवळ मोकळे व्हायचे, आईवडिलांचा धाक असेल तर पोरांना आजोबा आजी जास्त प्रिय असायचे, कोणी काकांचे लाडके असायचे. ते आपल्या भावना त्यांच्याजवळ व्यक्त करायला त्यांना जमायचं की माझं आज पोट दुखतं, मला शाळेत नाही जायचं, आज मला कंटाळा आला, नाही का पोरांना हौसच की बाई नाही आज मला नाही उठायचं, उशिरा उठायचं.
तर हे बोलून कोणाजवळ दाखवणार हा प्रश्न असायचा. किंवा मला शाळेमध्ये मित्र त्रास देतात, मला बाई शिक्षका त्रास देतात, मला समजत नाही, मला गणित अवघड जातं, मला इंग्रजी समजत नाही. ही जी भावना आहे मनातली ही कोणाजवळ तरी बोलण्यासाठी माणसं असणं गरजेचं असतं. पण आता होतं काय की आई वडील नोकरीला जातात, त्यांना आई पोरांना वेळ द्याय द्यायला नाही, त्यांच्याजवळ वेळ नाही की पोरांशी गप्पा मारत बसावं असं होतं. घरात आजोबा आजी राहत नाहीत कारण वेगळे राहतात. घरामध्ये छोटं कुटुंब झालं, नवरा बायको दोन पोरं किंवा एकच पोरगं, एकच पोरगं असेल तर अजून त्या पोराचे बिचाराचे हाल होतात का त्याला कोणी कंपनीच नसते, कोणाशी बोलणार, भांडणं सुद्धा होणं हा निचरा होण्याचा, आपल्या भावनांचा निचरा होतो. वाद झाले पाहिजेत, प्रेम झालं पाहिजे, भा मारामाऱ्या झाल्या पाहिजेत, पोरांचं तो आयुष्य आहे ते. मुलांनी अगदी मोठ्या प्रौढ माणसासारखं वागावं असा विचार करणं हे अत्यंत चुकीचं आहे. आता भावनांचा निचराच होय, म्हणजे त्यांच्या मनाच्या भावना आहेत की मला चॉकलेट खायचं की नाही, मला नवीन बूट घ्यायचे, तर बापाजवळ बोलावं तर बाप चिडतो, चल मला वेळ आत्ताच घेतले ना बूट. तसं करू नका. काय आहे, मुलांना कदाचित घरातल्या आईवडिलांच्या भांडणाचा त्रास होतो, त्यांना टेन्शन येतं. नवरा बायको जर भांडले तर मुलं बिचारे चेहरा बारीक करून घरामध्ये बसतात, त्यांना टेन्शन येतं. किंवा नवरा बायको वेगळे राहत असतील तर मुलांचे हाल अजून होतात, कारण त्यांना काय होतं की मित्रांमध्ये सांगायला लाज वाटते, माझी आई वेगळी राहते, वडील वा वेगळे राहतात, आणि मग कधी बापाची ओढ वाटते, कधी आईची ओढ वाटते. दोघां आईची ना बापाची दोघांची गरज मुलांना असते. एकाच्या प्रेमाने पोरं वाढत नाहीत. जसं आईचं प्रेमाची गरज आहे तशी बापाच्या प्रेमाची धाकाची सुद्धा गरज असते, नाहीतर पोरं पूर्णपणे बिघडून जातात. दुसरं किरकोळ किरकोळ शाळेतलं प्रमाण असतं, मुलं मित्रांशी वाद झालेले आहेत, बाईंशी वाद झालेला आहे, किंवा फीज भरायची आहे, किंवा ट्रिपलाच जायचं आहे, अशा किरकोळ गोष्टीसाठी कोणाजवळ बोलावं नाही का. त्याच्यामुळं आईवडिलांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की मुलांना तुमची भीती वाटता कामा नये. त्यांच्या मनात ज्या भावना आहेत ते तुमच्याशी बोलता आल्या पाहिजे. धाक लावायचा गोडीमध्ये लावा, प्रेमाने सांगा की आपल्याला ट्रिपला जायचं नाही, तुला यावेळेस तुला मी सोडणार नाही आहे, की तुला आत्ता बूट घेणार नाही, आपण पुढच्या महिन्यात बूट घेणार आहोत. पण तो तुमच्याशी बोलला पाहिजे. हल्ली प्रॉब्लेम काय होतो, मुलं आईवडिलांशी बोलत नाहीत आणि त्याचा परिणाम त्यांच्या मानसिकतेवर होतो, त्यांच्या अभ्यासावर होतो, त्यांच्या वाढीवर होतो.
दुसरा जो महत्त्वाचा प्रश्न आहे की मुलांना भीती आणि नैराश्य गेलं पाहिजे. भीती वाटते पोरांना, निसर्ग आहे, लहान मुलं असतात पाच ते साधारणतः अठरा वर्षापासून भीती वाटते. भीती कशाची वाटते? अभ्यासाची भीती वाटते, होमवर्कची भीती वाटते, आपण नापास होऊ याची भीती वाटते, किंवा आपल्या हातून आता एखाद्या मुलाने मित्राने आज सिगरेट पिली तर कोणतरी पाहिलं, आईवडिलांना सांगितलं तर रागवतील याची भीती वाटते. अनेक चुका असतात, मुलं चुकणार तर आहेच ना. लहान मुलं आहेत, शाळेतली पोरं आहेत, तर ते चुकणारच, चुका करणार. दप्तर हरवलं, सायकल हरवली, फुटलं काही सामान हरवलं गेलं, तर या गोष्टी त्या आईवडिलांजवळ त्या बिनधास्त बोलता आल्या पाहिजे की बाबा माझं दप्तर हरवलं, बाबा माझी सायकल हरवली, मी लावली होती पण हरवली. तर बापांजवळ ठीक आहे, काळजी नको करू, आपण शोध घेऊ, हरवली ना तर नवीन घेऊ, तुला पुढच्या वेळेस काळजी घे, नीट कुलूप लावत जा. हा विश्वास त्याला आला तर तो मन मोकळं आईबापाजवळ बोलला. तर त्याला आईवडील मारतील, सायकल हरवली म्हणून, नापास झाला म्हणून मारतील असं वाटत असेल तर तो मग घरातून निघून जायचा प्रयत्न करतो, नाही तर आत्महत्येचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळं नॉर्मली हे दहावीच्या वयामध्ये जेव्हा सोळा सतरा अठरा वर्षाचे पोरं असतात, त्यांचा करिअरचा प्रश्न असतो, बापाचा आईचा धाक असतो, चांगलेच मार्क मिळाले पाहिजेत, चांगलेच मार्क मिळाले पाहिजेत, नाहीतर बघ तुला एवढं शिकवणी लावली, तुला एवढं आम्ही खर्च केला. त्या मुलाच्या मनावर दडपण आहेत. एक लक्षात घ्या, सगळे पोरं काही पंच्याण्णव नव्याण्णव टक्के मार्क मिळवू शकत नाहीत. वीस टक्के पोरं चांगले हुशार असतील, वीस टक्के मध्यम असतील, चाळीस टक्के थोडे निम्नस्तर असेल. पण निम्नस्तर आहे त्यांना मार्क कमी पडले म्हणजे ते हुशार नाही आहेत असं नाही आहे. त्यांना अभ्यासात मार्क कमी पडतात, पण बाकीच्या जनरल नॉलेज किंवा याच्यामध्ये ते मुलं अतिशय हुशार असतात, ती खेळात प्रवीण असतात, त्यांना टेक्निकल नॉलेज चांगलं असतं, ती मुलं गाड्या वगैरे छान चालवतात. हुशार पोरं असतात ते पुस्तकी किडेच असतात, त्यांना दुसरं काहीच येत नाही. <clears throat> त्याला पंच्याण्णव टक्के मार्क पडले म्हणजे तो खूप चांगला आहे असं अजिबात नाही. त्याच्यामुळं पालकांनी हे समजून घेतलं पाहिजे की आपल्या मुलाला मार्क कमी पडले तर त्याला प्रोत्साहित करा, काही हरकत नाही, तुला पन्नास टक्केच पडले ना, पुढच्या वेळेस अजून प्रयत्न कर, वाढू दे, आणि काय हरकत नाही, तुला साठ टक्के पडले तरी आपण तुला दुसरीकडे छान प्रवेश देऊ, तुझं करिअर होईल. मुलांना खेळामध्ये प्रवीण करा, त्यांना एखादी कला द्या, पेटी वाजवायची असू दे, तबला वाजवायचा असू दे, गायनाचा असू दे किंवा क्रिकेटमध्ये असू दे, ज्याच्यामध्ये काहीतरी त्यांचं मन रमलं पाहिजे अशा गोष्टीमध्ये त्यांना प्रोत्साहित करा. तुमची भीती वाटली नाही पाहिजे, नापास झाला म्हणून त्याला नैराश्य येता कामा नये. मला एक आठवतं, मी एका फॅमिलीमध्ये वाचलं होतं, की मुलगा नापास झाला, बाप त्याला घेऊन नवीन कपडे घेऊन आला, काय हरकत नाही म्हणले, तू नापास झाला ना मला चालतं, छान कपडे घाल, आपण पिक्चरला जाऊ, उद्यापासून अभ्यास कर. तर पोराला भीती गेली की बाप काही नाराज नाही. मग त्याला काय आलं, उत्साह आला की आपण नापास झालो, आता बापाने नवे कपडे घेतले. उलटी जी प्रतिक्रिया असते म्हणजे राग व्यक्त करायचं न बोलणं हा सगळ्यात जास्त प्र इफेक्टिव्ह प्रॉडक्ट. मारण्यापेक्षा मारलं झालं विसरून जातं, पण बोललं नाही तर त्या माणसाला खच राहायचं, आपल्याला बो रागवलेच नाही पप्पा, आता पुढच्या वेळेस आपण चांगलं नाही केलं तर काही खरं नाही. कारण न बोलणं हा जास्त चांगला इफेक्टिव्ह प्रतिक्रिया देण्याची आहे. तर मुलांना भीती वाटता कामा नये, नैराश्य येता कामा नये. ही आईवडिलांची जबाबदारी आहे की त्यांना वेळ दिला पाहिजे, त्यांचे प्रश्न समजून घेतले पाहिजे. आणि नाही तर मुलं आत्महत्या करतात, एकलकोंडे होतात आणि मग ते व्यसनाच्या आहारी जातात. तिसरा जो प्रश्न आहे की सहनशक्ती आणि अपयश यांची सवय त्यांना पाहिजे. आता मुलं नापास झाली की आत्महत्या करतात असं पेपरला आपण नेहमी वाचतो. आत्मा आपण नापास झाले की निघून जातात घरात, किंवा त्यांच्या डोक्यावर परिणाम होतो, घरातून बाहेरच पडत नाही, एकलकोंडे होतं. त्याचं कारण म्हणजे घरातलं वातावरण त्याचं कारणीभूत असतं. सहनशक्ती पण नाही. काय होतं, आईवडिलांना वाटतं आम्ही लहानपणी हाल काढले, <clears throat> आता पोरांना क्लास लावतो, तुला बूट पाहिजे, पांढरे बूट, काळे बूट, घरातले बूट सगळे देतो, तुला पुस्तकं पाहिजे पुस्तकं देतो, तुला काय गाडी पाहिजे गाडी देतो. मग आम्ही सगळं पोराला दिलं म्हणजे माझं कर्तव्य संपलं, आता पोराने चांगले मार्क मिळवलेच पाहिजे, असं अजिबात नसतं. मुलांना संघर्ष करता आला पाहिजे, मुलांना ठेच लागलीच पाहिजे. मी आज सकाळीच एकाचा वाद झाला माझा की पोरगं वर्षाचं झाले तरी तो बाप त्याला असं घेऊनच फिरतो. मी अरे त्याला खाली सोडत जा, त्याला चालू दे, तो पडतो. म्हटलं पडल्याशिवाय तर चालणार कसा तो? लहान पोरं चालताना पडणार तरच त्याला तोल सांभाळायची बुद्धी येते, मेंदू त्याचं काम करतो. तू जर तो पडतो म्हणून त्याला सारखं उचललं तर चालणार कसं? एक वर्षाचं पोरगं चालत नाही मग तुला लाज नाही वाटत? खूप चिडलं तेव्हा त्याने मग त्याला खाली सोडलं, पोरगं पडलं, म्हटलं पडू दे, उचलू नको त्याला. मग तो पुन्हा उभा राहिला, पुन्हा चालायला लागला. मी म्हणलं अरे असं दहा वेळा तो पडेल तेव्हा त्याचा बॅलन्स सांभाळण्याचं मेंदूचं काम सुरू होईल. म्हणजे मुलांना अपयश आलं पाहिजे तर त्याच्यातून पुढं कसं जायचं हे समज. मुलगा नापास झाल्यावर असू दे, आपण प्रयत्न कर, पुन्हा प्रयत्न कर. सायकल शिकताना सायकल पूर्वी काय गुडघे फुटल्याशिवाय सायकल येत नाही.
सायकल पडणारच ना. तुम्ही जर त्याला हाताला धरून शिकवायला लागले तर तो कधीच शिकणार नाही. की ते थोडं वेळ शिकवलं पड पडू दे, परत उभा राहा, चाल. पोरांना खरचटू द्या, लागू द्या, मारामाऱ्या करू द्या, भांडणं करू द्या, त्याच्यातून उभं राहायची ताकद त्यांना मिळाली पाहिजे. म्हणजे कमी मार्क पडले बाबा तू चांगले मार्क पुढच्या वेळेस मिळतील, पुन्हा अभ्यास कर. नापास झाला काय हरकत नाही, पुढच्या वर्षी नापास झालं काय तुझं तुझं आयुष्य खराब झालं आहे का सगळं, पुढच्या वर्षी चांगले मार्क मिळतील नाही का. अभ्यास पूर्ण झाला नाही म्हणून पोरांना भीती वाटते, टेन्शन असतं पोरांना. काय झालं, मी दिलं होमवर्क दिला, मी केलाच नाही, काय मग लगेच आई बाबा तुला लाज वाटत नाही, अभ्यास करत नाही, नुसता फिरतो, तुझ्यासाठी एवढं खर्च केला. अरे पोरगा आहे तो, कधीतरी त्याला कंटाळा येऊ शकतो. नाही केला आपण सांगितलं ठीक आहे, काय हरकत नाही, बाईंना सांग मला बरं नव्हतं, होमवर्क केलं, मग उद्या पूर्ण डब पूर्ण होमवर्क केल्याशिवाय उठायचं नाही. मग तो त्या दिवशी सांभाळून घेतलं, मग दुसऱ्या दिवशी डबल काम करतो. चौथा <clears throat> जो प्रश्न आहे की मुलांना चांगले मित्र जमवण्याची कला शिकवा. तो हुशार मुलांच्या संगतीत गेला तर चर्चा अभ्यासाची होते, त्याला पण उत्साह येतो की हो आपण असं करू. त्याला अभ्यासाचा कंटाळा येत असेल तर हुशार मुलाच्या संगतीत ठेवा, त्याच्या नादाने तो पण अभ्यास करतो. त्याला खेळाडू व्हायचं असेल तर खेळाडू चांगला मित्र शोधा, त्याच्याबरोबर दोघं मग शिकले जातात. म्हणजे चांगले मित्र त्याला कसे जमवायचे, कोणाला टाळायचं, हे आईवडिलांनी शिकवलं पाहिजे. घरातले आणि बाहेरच्या कामाची सवय लावला. काय होतं, दहावी बारावीला पोरं गेले तर त्यांना पालक आणि आंबट चुका समजत नाही. त्यांना भरले म्हणजे वांगे, बटाटे या भाज्याशिवाय दुसऱ्या भाज्याच माहिती होत नाही. तर त्यांना बाजारात पाठवा, किंवा जा दूध घेऊन ये, जा भाजी घेऊन ये. चुकेल ना, चुकू द्या. तयार पोर पोरं सर्वांगीण दृष्ट्या तयार झाले, फक्त अभ्यासातले किडे होता कामा नये. त्याच्यामुळे घरातली बाहेरची कामं त्यांना लावा. गाडी तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल, मग गाडी तू पुसायची, तुला शाळेत रोज मिळणार, रविवारी तुझी ड्युटी, रोज मस्त गाडी पुसून काढायची. त्याच्यानंतर काय की झाडाला पाणी घालणं ऐका, किंवा रविवारच्या दिवशी दुपारी चहा तू करायचा, शिकवा त्याला. पोरांना त्याच्यामध्ये आनंद वाटतो. फक्त मुलींनी चहा करायला शिकावं, पोरांनी करू नये असं नाही आहे. मुलांनासुद्धा बरोबर घरातली स्वयंपाकघरातली सगळी कामं शिकवा. पोरांना स्वतःचं स्वतः स्वयंपाक बनवता आला पाहिजे, चहा बनवता आला पाहिजे, निदान कुकर लावता, हे शिकवणं आईबापाचं काम आहे.
तुम्ही एक नेहमी पाहिलं असेल की पाहुणे घरात आले तर मुलं बोलतच नाहीत त्यांच्याशी, घरात निघून जातात, मग खोलीमध्ये मोबाईलशी खेळत बसतात. <clears throat> अगदी नाते काका काकू आले तरी काही बोलत, आई हाक मारते, अरे बंड्या बाहेर ये रे, बघ काका आले, दोन मिनिटं, अरे बंड्या तू आला का, मग काका म्हणतात राहू दे राहू दे तुम्ही, त्याला लाज वाटते ना काकाला, काय या बा हाक मारताना हा पोरगं बाहेर येत नाही. तर पाहुण्यांचं स्वागत कसं करायचं त्याच्याशी बोललं पाहिजे की आपल्याकडं पाहुणे आला, आल्यावर त्यांना नमस्कार कर, त्यांच्याशी बोल, ते शा विचारती शाळेचे प्रश्न विचार, आनंदाने दे. आणि मग त्याच्या हातून तुम्ही त्याला बा पाहुण्यांना चहा पाण्याकडे तू लक्ष दे, चहा घेऊन ये, आई करून देते, तू आणून त्यांच्यासमोर ठेव, समोर बस, त्याला मान त्या पोराला, बसा हा आमचा मुलगा, मग ओळख होते पोराचं मन, म्हणजे त्याला काय होतं मनातले धाडस वाढतं की पाहुणे आले तर आपण बोलू, काय पोरांना न्यूनगंड होतो, आपण पाहुण्यासमोर काय बोलणार, काय बोलायचं, तुला जे आवडतं ते बोलव. पाहुण्यांबरोबर मुलगा आला असेल तर मुलाशी गप्पा मार, किंवा पाहुण्यांबरोबर गप्पा मारल्याने काय बिघडत, मुलं हुशार असतात नाही का. <clears throat> आई वडिलांचा आधार वाटला पाहिजे, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय मला सांगायचा आहे की साधारणतः पाच ते अठरा वर्षापर्यंत जी मुलं आहेत, वीस वर्षापर्यंत, त्यांना आई वडिलांचा आधार वाटला पाहिजे की माझा कुठला प्रश्न असेल तर आई वडील मला साथ देतील, आई वडील मला रागवणार नाही, माझी चूक झाली तर मला सांभाळून घेतील, हे घरातलं वातावरण असलं पाहिजे. तुम्ही म्हणा मुलगा नापास झाला मग आम्ही रागवायचं नाही का? इमिजिएट रागवू नका, थोडा काळ धाडा. नापासून पोरगं सामान दहावीला नापास झाला, पोरगं आलं घरी, पप्पा मी नापास, डोक्याने हात फिरवा, असू दे, काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, नापास झाल्यानं किती विषयात झाला आपण बघू, का कमी पडले मार्क बघू. तो शांत होईल, मला बाबा रागवलेले नाहीत. नाही तर त्याच्या डोक्यात काय होतं, बाबा रागवले आपण निघून जायचं, आत्महत्या करायचं, हे तर ठरवून आलेलं असतं. त्याच्यामुळं हा काळजी आईबापांनी घेतली पाहिजे की जेव्हा माणसाला अपयश येतं तेव्हा त्याला आईवडिलांचाच आधार असतो, तेव्हा तुम्ही त्याला जवळ करा. एक आठ दिवसांनी सांगा, बाळा तू नापास झाला, एवढं तुला आम्ही सांगत होतो, अभ्यास का नाही केला, आपला किती खर्च झाला बरं, क्लासला एवढा खर्च झाला, शिकवलं एवढं, एक मग तुझं कुठं चुकतं, किंवा तू खेळायला जास्त जातो, मग आता महत्त्वाचं वर्ष आहे ना, खेळणं कमी कर, अभ्यासाकडे जास्त. आता ऑक्टोबरला बसला की तू पासच झाला पाहिजे. मग त्याला उत्साह वाटतो की आपल्याला आईवडिलांनी सांभाळून घेतलं. माझं तुम्हाला ज्ञान शिकवावं असा हेतू नाही आहे, माझं ज्योतिष कार्यालय आहे, माझ्याकडे हे प्रश्न घेऊन लोक येतात, मुलं ऐकत नाहीत, मुलाला व्यसनच लागलं आहे, मुलगा एकलकोंडाच झाला, बोलतच नाही, जेवतच नाही, नापासच जातो. जो तर नापास होणं ही प्रक्रिया काही मुलांच्या बाबतीमध्ये घडू शकते, त्याच्यासाठी आपल्याला मार्गदर्शन केलं की पोरं पास होतात. त्याच्यामुळं मुलांचं जे ताणतणाव आहेत ते आईवडिलांनी समजून घेतले की त्यांचे पण ताणतणाव कमी होतात आणि मुलांचं करिअर व्यवस्थित घडतं, मुलं सुखरूपपणे मोठी होतात, कुठं व्यसनी होत नाहीत, कुठं घरातून निघून जात नाहीत किंवा ऐकतच नाही, बोलतच नाही असं होत नाही. घरातलं वातावरण चांगलं राहतं. आज आपण इथं थांबूया. व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे. उद्या साधारणतः पुढच्या पिरियडचा म्हणजे वीस वर्षापासून चाळीस वर्षापर्यंतची जी माणसाची असतात नोकरी वगैरेतला ताण, लग्नाचा ताण, त्याच्या गोष्टीबद्दल आपण एक व्हिडिओ करणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ पण ऐका, सगळ्यांना पाठवा. जे तुमच्या शेजारी पाजारी मुलं असतील त्यांच्या आईबापांना मुद्दाम शेअर करा. तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्ही त्याची काळजी घ्या. आई वडीलच आहे, आपल्याला कुठं लहान पोर आहे तसं करू नका. तुमच्या पुतणे असतील वगैरे असेल त्यांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. रामकृष्ण.